चेअरमन भरत गावितांनी सहपरिवार केला अनेक मानाच्या गणपतींच्या आरत्या. नवापूर शहरात दरवर्षाप्रमाणे विविध गणेश मंडळात मोठ्या प्रमाणावर सामूहिक व महाआरतीचे आयोजन केले जाते. तसेच यावर्षीही मानाचे श्री बाबा गणपती व श्री मामा गणपती मंडळात महाआरतीसाठी माजी जिल्हा परिषद अध्यक्ष तथा विद्यमान जिल्हा परिषद सदस्य व आदिवासी सहकारी साखर कारखान्याचे विद्यमान चेअरमन भरत माणिकराव गावित यांना परिवारासह आमंत्रित करण्यात आले होते. यावेळी त्यांच्या सौभाग्यवती तथा जिल्हा परिषदेच्या महिला बालकल्याण समितीच्या सभापती संगीता भरत गावित तथा त्यांचे सुपुत्र व युवा उद्योजक धनंजय भरत गावित यांची मुख्य उपस्थिती होती. गणपती विसर्जनाच्या आदल्या दिवशी नवापूर शहरातील श्री मामा व श्री बाबा गणेश मंडळात मोठ्या प्रमाणात भाविक उपस्थित असतात. श्री मामा व बाबा गणपती नवसाला पावतात असे म्हटले जाते. म्हणून या दिवशी नंदुरबार, धुळे, जळगाव या जिल्ह्यातून अनेक भाविक आपले नवस पूर्ण करण्यासाठी येत असतात. श्री बाबा व मामा गणेश मंडळ बरोबरच भरत गावित यांनी परिवारासह स्वामी विवेकानंद मंडळ, भोईराज गणेश मंडळाचीही मानाची आरती केली. यावेळी या चारही मंडळातील सर्व पदाधिकारी तथा भाविक महिला, आबालवृद्ध उपस्थित होते. यावेळी आदिवासी सहकारी कारखान्याचे संचालक मंडळातील तज्ज्ञ संचालक जयवंत जाधव यांनीही उपस्थिती दर्शवली तसेच आरती केली.
बाप्पा निरोप घेईल, पण बाप्पा प्रत्येकाच्या मनामध्ये आहे, बाप्पा प्रत्येकाच्या हृदयामध्ये आहे आणि प्रत्येकाच्या घरामध्ये बसलेला हा बाप्पा आहे. हा जरी आज उद्या आपल्या मार्गस्थ जाईल, पण तो प्रत्येकाच्या मनात आणि घरात आहे. अशा विघ्नहर्त्याचं आपण 365 दिवस आपण त्याची पूजा अर्चा करतो आणि आज जे पण तुमच्या आमच्यामध्ये जो स्वाद चालतो आहे तो बाप्पाच्या आशीर्वादामुळे आहे. त्याच्यामुळे कुठल्या गोष्टीचा गर्व करायचा, जीवन त्याने दिलेलं आहे, त्याच्यामुळे कुठल्याच गोष्टीचा गर्व न करता जेवढी आपल्याला बाप्पाच्या चरणी सेवा करता येईल तेवढी सेवा आपल्याकडनं बाप्पा करून घेतो. आणि बाप्पाने इतका मोठा मान मला हा दिला त्याबद्दल बाप्पाचे अनंत उपकार आमच्या परिवारावर पहिलेही होते, आजही आहेत आणि भविष्यात राहतील. आपण खूप मोठं काम केलं असं नाही, पण कुठंतरी चांगल्या ठिकाणी भरत भाऊला बाप्पाने सेवा करण्याचा आशीर्वाद दिला, म्हणून बाप्पाचा आशीर्वाद माझ्याबरोबर माझ्या पूर्ण गावावरती हा असाच राहो हीच बाप्पाचरणी प्रार्थना करतो. जे जे आयुष्यामध्ये आपण दिवस रात्र मेहनत करतो आणि त्या मेहनतीने आपल्याला जे काही मिळतं त्याच्यातनं नक्कीच परमेश्वर आपल्याला देत असतो आणि काही प्रमाणामध्ये त्याच्या सेवेसाठी आपल्याला काहीतरी करावं लागतं आणि तीच सेवा ते माझ्याकडनं या जन्मामधनं करून घेत आहेत. मी स्वतःला खूप भाग्यवान समजतो की बाप्पा माझ्याकडनं या सगळ्या चांगल्या गोष्टी करून घेत आहे. म्हणून या जन्मामध्ये जेवढं माझ्याने सत्कर्म करता येईल तेवढं बाप्पा माझ्याकडनं करून घेईल, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. हे मंडळ लहान होतो तेव्हापासून या मंडळामध्ये यायचो. गोटू भाऊ, मामा, आम्ही आनंद मामा आम्ही बसलो होतो. जेव्हा माझे वडील माणिकराव दादा आणि सखाराम काका पहिलं ट्रॅक्टर आलं तेव्हा सुरुवात बाप्पाच्या इथनं झाली आणि तेव्हापासून
गणपती बाप्पा.
अनेक वर्ष बाप्पाने ती सेवाची संधी दिली. आज जे पण काही आहे आमचा परिवार फक्त बाप्पाच्या आशीर्वादामुळे आणि तुमच्या सगळ्यांच्या प्रेमामुळे हा परिवार वाढलेला आहे. आणि हे असंच प्रेमाचं नातं तुमचं आमचं सगळ्यांचं होत राहावं. इथं माझ्या सगळ्या बहिणी आहेत, या सगळ्या बहिणींना माझ्याकडनं, माझ्या परिवाराकडनं या 10 दिवसामध्ये आपण गणपतीची जी सेवा केली, मनोभावे पूजा केली, परमेश्वर आपल्याला नक्कीच त्याचं फळ देवो अशी परमेश्वराजवळ प्रार्थना करतो. आणि या ठिकाणी माझे बांधव पण आहेत, बालगोपाळ पण आहेत. बालगोपाळांना परमेश्वर चांगली बुद्धी देवो, त्यांचं आरोग्य चांगलं ठेवो आणि त्यांना शैक्षणिक दृष्ट्या चांगलं मार्ग त्यांना मिळो, एवढंच भगवंताचरणी प्रार्थना करतो. या मंडळाचा सदस्य मी आहे, माझा मुलगा राहील आणि माझा नातू सुद्धा या मंडळाचा सदस्य कायम राहील, एवढंच या बाप्पाच्या चरणी सांगतो. आणि पुनश्च
गणपती बाप्पा, अरे बाबा रे बाबा.
आणि एवढंच या ठिकाणी सांगतो, बाप्पा तुमच्या आमच्यातला हृदयातला आहे. उद्या विसर्जन आहे आणि विसर्जनाच्या दिवशी फक्त माझे बांधवच त्या मिरवणुकीमध्ये असतात, तर माझ्या आया बहिणींना सुद्धा माझी विनंती आहे की गणरायाचा सुद्धा आपण त्या ठिकाणी नाचून गाचून त्याला आपण विसर्जनासाठी गेलं पाहिजे. फक्त हा अधिकार भावांचाच नाही पण माझ्या बहिणींचा सुद्धा आहे आणि माझ्या बहिणींनी सुद्धा त्या विसर्जनाच्या मिरवणुकीमध्ये आलं पाहिजे, नाचलं पाहिजे, कारण हा बाप्पा तुमचा आमच्या सगळ्यांचा आहे.
डॉक्टर सुनील पवार, मुख्य संपादक, NazarBaaz News, Navapur.